कोसळणाऱ्या पावसाने भाज्यांच्या किमतीवर परिणाम झाल्याचे चित्र नवी मुंबईतील APMC बाजारात आहे. कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भाज्यांची नासाडी झाली, त्यामुळे आवक घटली आणि ज्या भाज्या 20 रुपये किलोने विकल्या जात नव्हत्या त्या 50 रुपये किलोने विकल्या जात आहेत. यात प्रामुख्याने पालेभाज्या मोठ्या प्रमाणावर नासल्या असल्याने आवक खूप कमी झाली आणि मेथीसह इतर पालेभाज्या महागल्या असून ग्राहक नाराज असल्याचे व्यापारी सांगत आहेत. तर आवक अशीच राहिली तर सणासुदीला भाज्या घेणे परवडणारे नसल्याचे व्यापारी सांगत आहेत.
पावसामुळे आहे ना मालाची खराबी झालेली. पाऊस कंटिन्यू आहे. 7 दिवसाचा पाऊस सांगितल्यामुळे जे माल आलेले होते ते पण खराब झालेले आणि आज भाज्यांचे रेट एवढे वाढले का 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये गड्डी विका लागते आणि ज्या मालाची लायकी नाही 50 रुपये, ते पण 50 रुपये विका लागते. पावसामुळे माल खराब झाले, नासले, जागेवर नुकसान झाले शेतकऱ्यांची.
कुठून कुठून प्रामुख्याने आपल्याकडे?
आपल्याला लातूर, उस्मानाबाद, बेळगाव, बेंगलोर, नाशिक, पुणा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.